महाराष्ट्रातील शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासूनच हिंदी भाषा सक्तीनं शिकवण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात राज्यात तीव्र अशा राजकीय हालचाली सध्या सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी 5 जुलै 2025 रोजी मुंबईमध्ये संयुक्त मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. या मोर्चामध्ये काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील सहभागी होण्याची सकारात्मक भूमिका दर्शवली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलंय की महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती नको, ही आमची आधीपासूनचीच भूमिका आहे. त्यांनी सांगितलंय की जर दोन्ही ठाकरे बंधूंच्या संयुक्त मोर्चासाठी निमंत्रण आलं आणि तो मोर्चा कोणत्याही पक्षाच्या बॅनरशिवाय मराठीसाठी, मराठी भाषेसाठी असेल तर काँग्रेस त्यामध्ये सहभागी होण्याचा सकारात्मक विचार करेल. वडेट्टीवार यांनी याबाबत पक्षातील इतर नेत्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेण्याचं देखील सूचित केलं आहे.
काँग्रेस पक्षाची भूमिका काय आहे?
नाही, आम्हाला आनंद आहे. दोन भाऊ आम्ही काँग्रेस पक्षाची भूमिका महाराष्ट्राच्या मध्ये मराठीवर हिंदीची सक्ती नको ही भूमिका आम्ही यापूर्वीच मांडलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची अजिबात आम्ही खपवून घेणार नाही आणि ते एक पहिली ते पाचवीपर्यंत तर अजिबात नको, सहावीनंतर आहेच ते मुळात आम्ही अनेक वर्षापासून सुरू आहे. आता राहिला विषय दोन भाऊ एकत्र येऊन ह्या विषयाला घेऊन एकत्र येऊन मोर्चा काढत असतील तर आमची भूमिका अशी आहे की दोन्ही भावांचं आम्हाला कुठल्याही बॅनरशिवाय मराठीसाठी, मराठी वाचवण्यासाठी, हिंदीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊन मोर्चा काढत असतील आणि दोन्ही भावांचं निमंत्रण आलं तर आमची भूमिका त्यावेळेस आम्ही मांडू आणि त्या संदर्भात आमची भूमिका सकारात्मक असेल.
शरद पवार यांनी असं